अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र सरकारनं अनेक जिल्ह्याची आता पोलीस भरती <clears throat> त्याची जाहिराती प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करायला सुरुवात केली आहे. आणि मग पोलीस भरती कधी होणार हा प्रश्न महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांना होता. आणि मग एके म्हणजे आता ही पोलीस भरती आता होणार आहे. आणि मग <clears throat> एकोणतीस तारखेपासून म्हणजे एकोणतीस ऑक्टोबरपासून अगदी तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आणि मग मित्रांनो, फॉर्म भरत असताना आपण काळजीपूर्वक भरलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट बघा की या पोलीस भरतीला आपल्याला काय करायचं आहे, तर आता खरं तर <clears throat> जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, काही ग्रामपंचायतीच्या आहेत, आचारसंहितेमध्ये हे भरती अडकते का असा प्रश्न निर्माण झालाय. पण मित्रांनो, जेव्हा तुमचे फॉर्म भरून घेतले जातात आणि जरी आचारसंहितेमध्ये भरती अडकली तर आचारसंहिता झाली, निवडणुका झाल्या की मग पुन्हा शंभर टक्के काय होणार आहे, तर ही पोलीस भरती होणार आहे. आणि मग मित्रांनो, आपण काय केलं बघा की <clears throat> राज्यघटना आणि पंचायत राज. आता खरं तर पंचायत राजचा एक रेकॉर्डेड कोर्स आपण ह्या ॲपवरती टाकलाय. आपण हा ॲप घेतलाय मित्रांनो, कुठला तर बघा A S अकॅडमी नावाचा ॲप आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन जर तो ॲप डाउनलोड केला तर तुम्हाला त्या ॲपमध्ये पंचायत राजचा कोर्स प्ले स्टोअरमध्ये दिसेल, स्टोअरमध्ये, जो नाममात्र शुल्क आहे. आणि दुसरी गोष्ट बघा, आपण राज्यघटनेचा सुद्धा कोर्स रेकॉर्ड करायला सुरुवात केली आहे. म्हणजे राज्यघटनेचा वेगळा कोर्स, पंचायत राजचा वेगळा कोर्स तुम्हाला मिळेल. आणि मग <clears throat> प्रत्येक प्रकरणाच्या पीडीएफ नोट्स असतील हस्तलिखित. दुसरी गोष्ट मित्रांनो, त्या ॲपच्या माध्यमातून जे पीवायक्यू आहेत, पडलेले प्रश्न आहेत, त्याचं स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला दिलं जाईल. आता हे दोनच विषय नाही, आता सुरुवातीला राज्यघटना आणि पंचायत राज, पुन्हा हिस्ट्री असेल, इकॉनॉमिक्स असेल, संपूर्ण जीएस कसं देता येईल या दृष्टीने आपण पावलं टाकले. आणि मग कोणाला जरी ॲपची लिंक पाहिजे असेल तर <clears throat> माझं जे व्हॉट्सअपचा नंबर आहे त्या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्ही हाय म्हणून मेसेज करायचा आणि मग तुम्हाला ह्या ॲपची लिंक मी पाठवतो. बघा, नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस चौतीस वीस चौऱ्याहत्तर. वेगवेगळे कोर्स आहेत मित्रांनो, त्याच्यात समाजसुधारक असतील, पंचायत राज असेल, राज्यघटना असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, इकॉनॉमिक्स असेल, असे वेगवेगळे विषय. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा की येणाऱ्या पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून, आणि दुसरी गोष्ट बघा की येणाऱ्या तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, तर या भरतीसाठी सुद्धा जरी T C S I B P S न परीक्षा घेतली तरी सुद्धा वेगवेगळ्या अँगलचे कसे प्रश्न राहतात त्याची गुंफण या ॲपच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे. मित्रांनो की <clears throat> हा ॲप आपण डाउनलोड करा, इतरांना सुद्धा शेअर करा आणि मग जे करून जे करून तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा.